हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण शेवग्याच्या शेंगेपासून टिफिनसाठीची एक रेसिपी बघणार आहोत. तर अगदी झटपट तयार होणारी की अगदी बॅचलर्ससुद्धा बनवू शकतात अशी रेसिपी आहे. चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी ह्या 8 ते 10 शेवग्याच्या शेंगा चिरून घेतलेल्या आहेत आणि त्याची वरची साल काढलेली आहे. तर त्यानंतर मी ती स्वच्छ धुवून शेवग्याची शेंग घेतले एका कुकरमध्ये आणि त्यानंतर ही अगदी छोटी अर्धी वाटी चणा डाळ जी भिजत घातली होती थोडा वेळ आणि ती आपण घातलेली आहे. त्यानंतर घातलेलं आहे चवीनुसार मीठ आणि एक ग्लास पाणी घालून आपल्याला याची शिट्टी करून घ्यायची आहे. तर याला फक्त फक्त 2 शिट्ट्या करायच्या आहेत, अगदी एक शिट्टी केली तरी बस होते. जास्त शिजवली तर त्याचा गाळ होऊ शकतो, त्यामुळे आपल्याला अर्धवट शिजवून घ्यायची आहे. तर ती कुकर होते तोपर्यंत मी इकडं फोडणीची तयारी केली. तर गॅसवर एक कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये 2 चमचे तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी आणि जिरं घातलेलं आहे. त्यानंतर घातलेलं आहे जाडसर कुटलेलं धने. आता हे सगळं छान असं तडतडलं की नंतर त्यामध्ये घालणार आहे मी बारीक चिरलेला कांदा. तर हे 2 मोठ्या साईजचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. तर ते आपल्याला आता छान असे सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. तर आता आपल्या कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. त्यानंतर घातलेला आहे मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट आपण कांद्यासोबत छान अशी परतवली की नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत हे बारीक चिरलेलं टोमॅटो. तर 2 मोठे टोमॅटो मी अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत, ते आपल्याला अगदी अगदी मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. तर छान असं त्याला आता बघा तेल सुटायला लागलेलं आहे. तर आता त्यानंतर घालूयात आपण ही गरम मसाला पावडर. तर अर्धा चमचा मी गरम मसाला पावडर घातलेली आहे. त्यानंतर अर्धा छोटा चमचा हळद घातले, त्यानंतर थोडी कसुरी मेथी घातले आणि हे 2 चमचे कांदा लसूण मसाला. तर हा कांदा लसूण मसाला घरगुती आहे, तर मी फार तिखट नाही, 2 चमचे घातला आहे. तुम्ही तिखटपणानुसार ते कमी जास्त करू शकता आणि तुम्ही जो कोणता मसाला यूज करता किंवा मिरची पावडर असेल तरीही चालू शकते. तर ते घालून आपल्याला तेलासोबत छान असं परतवून घ्यायचे आहेत आता सगळे मसाले. तर बघू शकतात आपल्या इकडं कुकरला शिट्टी पण झालेली आहे. तर बघू शकता आपली शेंग छान अशी शिजलेली आहे आणि डाळ पण बऱ्यापैकी शिजलेली आहे त्यातली. तर जास्त आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं नाही आहे, अगदी बस शिट्टी झाली की लगेच गॅस बंद करायचा आहे. तर आता आपला इकडं कांदा टोमॅटोचा मसाला पण छान असा परतवून झालेला आहे. तर आता आपण त्यामध्ये घालूयात शिजवलेली शेवग्याची शेंग. तर त्यामध्ये अगदी थोडंसं पाण्याचा अंश शिल्लक होता, तर मी ते पाण्यासहित घातलेले आहे शेंग. आणि आपण शेंग शिजताना मीठ घातलं होतं, तर त्यामुळे आता आपल्याला परत काही मीठ घालायची गरज नाही आहे. आणि आता घातलेले आहे भरपूर कोथिंबीर आणि त्यातलं पाणी थोडंसं अगदी आटेपर्यंत आता एक 5 मिनटं आपल्याला बस ते परतवून घ्यायचं आहे. तर आणि अगदी हलक्या हातानं आपल्याला ते मिक्स करायचं आहे, नाहीतर शेवग्याची शेंग तुटू शकते. त्यानंतर घातलेलं आहे हे शेंगदाण्याचं कूट. तर आपण हे 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. आता आपला कांदा आणि टोमॅटोमुळं आपल्या त्या भाजीला ग्रेव्हीला छान असा दाटसरपणा आलेला आहे, पण शेंगदाण्याच्या कुटामुळं भाजीला छान अशी टेस्ट येते. तर मी 2 चमचे बस घातलेला आहे शेंगदाण्याचं कूट. तर आता आपली भाजी रेडी झालेली आहे. तर तुम्हाला थोडीशी ग्रेव्ही वगैरे ठेवायची असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी आपण जे शिजताना घातलं होतं ते त्याच्यासहित घातलं तरी चालेल, पण हे मी टिफिनसाठी बनवते, तर त्यामुळे मी बस त्यामध्ये पाण्याचा अंश काही एक ठेवलेला नाही आहे. तर आता मी हे शेंग एका प्लेटमध्ये काढून घेते. तर बघू शकता अगदी दिसायला पण खूप छान दिसते आणि चपाती भाकरी किंवा टिफिनमध्ये वगैरे नेलं तरी अगदी टोटरे वगैरे बसणार नाही, तशी छान अशी भाजी आहे. त्याच्या मसाल्यासोबत खूप छान टेस्ट येते. तर ही शेवग्याची शेंगेची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा आणि आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटू आपण यापुढे अशाच एका नवीन व्हिडिओसह. तर तोपर्यंत बाय बाय, thank you.